आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
महाराष्ट्रात चोर, गुन्हेगार, माफिया यांना प्रकाशझोतात आणून त्यांना प्रस्थापित करण्याची घाणेरडी जबाबदारी स्वतः माध्यमांनी घेतली आहे आणि तेही पैसा घेऊन, अशी थेट तडफदार टीका ज्येष्ठ समाजसेवक शिवराम पाटील यांनी केली आहे. शिवराम पाटील म्हणतात, माध्यमांनी चोरांना प्रसिद्ध केले, गुन्हेगारांना नायक बनवले, त्यांच्या काळ्या पैशातून चालणाऱ्या बातम्यांनी समाज गोंधळून गेला आहे. मग एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर साहेबांनी आता रडण्याचा काय उपयोग? आधी माध्यमांनी स्वतःला शुद्ध करावे. दरम्यान एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर यांनी काही दिवसांपूर्वीच कबुली दिलीच होती की महाराष्ट्रात राजकीय भ्रष्टाचार वाढण्यासाठी माध्यमेही जबाबदार आहेत. चोरांकडून पैसा घेऊन त्यांचीच बातमी देणे, त्यांचे फोटो, त्यांची मुलाखत हा प्रकार माध्यमातून थांबायला हवा. याच खांडेकर यांच्या विधानावर पलटवार करत शिवराम पाटील पुढे म्हणाले, माध्यमांना चोरांचेच आकर्षण, कारण ते चोरीतून कमावलेला पैसा माध्यमांना जाहिरातीसाठी, प्रसिद्धीसाठी ओततात आणि मग तेच चोर माध्यमांच्या पडद्यावर देव बनून उभे राहतात. हे लोकशाहीसाठी सर्वात मोठे संकट आहे. ते आणखी रोखठोक शब्दात म्हणाले, माध्यमांनी साधनसुचिता सोडली तर चांगली बातमी निर्माण होणार तरी कुठून? सामान्य जनता रोज रोज चोरांचे चेहरे, त्यांची बकवास ऐकून कंटाळली आहे. म्हणूनच लोक टीव्ही बंद करून ठेवतात, पेपर वाचत नाहीत. आणि परिस्थितीवर निर्णायक बोट ठेवत पाटील म्हणाले, लोक आता सोशल मीडियावर का येतात? कारण तेथे एडिटर नाही, तेथे पैशात बातमी बनत नाही, चोरांची भलावण होत नाही, तेथे लेनदेन नाही. त्यामुळे लोक सोशल मीडियावरच विश्वास ठेवतात. शेवटी पाटीलांचे बाणासारखे वाक्य, जर माध्यमांनी चोरांना देव बनवून दाखवायचे असेल तर या समाजाला कोण वाचवणार? आजची पत्रकारिता अधोगतीला नेण्यासाठी माध्यमे आणि त्यातील काही चालकच सर्वाधिक जबाबदार आहेत.
महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं नासवला सडवला गेलाय आणि ती जी आत्ताची स्थिती आहे, हे तर कल्पनेच्या पलीकडचं आहे की अरे असा महाराष्ट्र म्हणजे आपण उत्तर प्रदेश बिहारला आपण हसायचो, नावं ठेवायचो, आपली त्यांच्यापेक्षा जास्त वाईट स्थिती आहे आज.
खरंय.
करप्शनच्या बद्दल आपण त्यांना बोलायचो, आज काय करप्शन आहे आपल्याकडं? म्हणजे सहा हजार कोटीच्या प्रोजेक्टची जर कॉस्ट नऊ हजार कोटी दाखवून तीन हजार कोटी एकेका प्रोजेक्टमधनं जर खाल्ले जात असतील, आणि परत तोच मुद्दा की या पैशाचं शेवटी करणार काय? बर, एवढे पैसे खाऊन प्रत्येक मताला तुम्ही पैसे देऊन जेव्हा निवडून येता, म्हणजे आपल्याकडे गावांची काय अवस्था आहे?
काय रस्त्यांची स्थिती आहे, काय आरोग्याची व्यवस्था आहे, काय शाळांची स्थिती आहे. आणि सगळेजण असे मग म्हणजे प्रचंड पैसे करायचे आणि फक्त पैसे टाकायचे आणि बाकी सगळ्यांनी लुबरेपणानं लाचार होऊन पैसे घेऊन गप्प बसायचं. या पद्धतीचा जो म्हणजे ज्याला राजमान्यता मिळाली आहे एक प्रकारे महाराष्ट्रात, त्यानं महाराष्ट्राचं इतकं अपरिमित नुकसान झालंय. म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र स्वतंत्र राज्य झालं, त्यांचं सांगलीला भाषण झालं होतं आणि महाराष्ट्र त्यावेळेला इतकं म्हणजे स्वप्न हे होतं की महाराष्ट्र पुढारलेला होताच, सगळ्या क्षेत्रांनी सगळ्या अंगांनी महाराष्ट्र पुढारलेला होता. आणि त्यावेळेला स्वप्न यशवंतरावांचं हे होतं की आपण जिथं आहोत तिथून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण वरच्या पायरीवर जावं. आणि त्यांनी त्या पद्धतीची रचना व्यवस्था करायचा प्रयत्न केला. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या अंगांनी सगळ्या महाराष्ट्राचं आणखीन तो काय म्हणू आपण आणखीन चांगला व्हावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या गोष्टी आणल्या. त्या भाषणामध्ये सांगलीच्या ते असं म्हणाले होते की मला काही वेळेला असं वाटतं की इतका हा सुंदर महाराष्ट्र याला दृष्ट लागणार नाही ना. आता दिसतंय असं की त्याला दृष्ट लागली, दृष्ट लागली का आपणच आपण होऊन जाऊन गटारीत तोंड घालून स्वतःच्या तोंडाला काळं फासून घेतलं, असा असा प्रश्न वाटावा अशी स्थिती आहे आज.
राजीव खांडेकर साहेब, तुमच्या व्हिडिओमध्ये तुमची तळमळ दिसते, दुःख होतं तुम्हाला की बाबा महाराष्ट्राची अवस्था करून ठेवली, म्हणजे पैसे वाटणे, दारू मटण देणे आणि निवडून येणे, पुन्हा चोऱ्या करणे ही आमदार खासदार मंत्र्यांची एक राजपद्धती झालेली आहे. पण खांडेकर साहेब, याला तुम्ही माध्यमसुद्धा जबाबदार आहात. तुमच्या टी व्ही चॅनलमधून नेहमीच तुम्ही चोरांचे, गुन्हेगारांचे, बदमाशांचे, डाकूंच्या मुलाखती घेतात, त्यांची छोटी मोठी बातमी तुम्ही पाठवतात आणि आम्हाला मजबुरीने पाहावी लागते नाईलाजाने, कारण तेवढ्या दोन चार मिनिटासाठी आम्ही टी व्ही बंद करू शकत नाही. पण तुम्ही जबाबदार आहात आणि याच चोरांच्या बातम्या प्रिंट मीडियामध्ये पण छापून येत असतात. ते फुकट येतात का? ते पैसे मोजताना तुम्ही बातम्या छापता राव.